केडगावमध्ये भानुदास कोतकरांची मोठी खेळी. प्रभाग सोळा आणि सतरा मध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. महानगरपालिका निवडणुकीआधी केडगावमध्ये हालचालींना आलाय वेग. माजी सभापती भानुदास कोतकर हे मैदानात. प्रभाग सोळा आणि सतरा मध्ये धक्का देणारी रणनीती. भानुदास कोतकरांच्या भूमिकेकडे अवघ्या नगरकरांचं लागलंय लक्ष. केडगावमध्ये भानुदास कोतकरांची मोठी खेळी. प्रभाग सोळा आणि सतरा मध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. महापालिका निवडणुकीआधी केडगावमध्ये हालचालींना वेग. माजी सभापती भानुदास कोतकर हे मैदानात. प्रभाग सोळा सतरा मध्ये धक्का देणारी रणनीती. भानुदास कोतकरांच्या भूमिकेकडे नगरचं लक्ष. केडगाव परिसरामध्ये माजी सभापती भानुदास कोतकर यांची राजकीय हालचाल पुन्हा एकदा वेग घेताना दिसत आहे. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरा मध्ये भानुदास कोतकर मोठी राजकीय खेळी खेळण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या या हालचालीमुळं अनेक इच्छुक आणि राजकीय प्रतिस्पर्ध्यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भानुदास कोतकर हे मुरब्बी आणि अनुभवी राजकारणी म्हणून ओळखले जातात. संघर्षातून उभे राहून त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये विकास कामांचा ठसा उमटवला असून त्याच कामाच्या जोरावर ते पुन्हा एकदा मैदानात सक्रिय झाले आहेत. सध्या ते केडगाव परिसरामध्ये नागरिकांच्या घरोघरी जाऊन थेट संपर्क साधत भेटीगाठी घेत आहेत. यामुळं स्थानिक राजकारणामध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. सूत्रांच्या माहितीनुसार भानुदास कोतकर हे भाजपाच्या संपर्कात असून ते नेमकी कोणती राजकीय रणनीती आखणार याबाबत नगरच्या राजकीय वर्तुळामध्ये उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत.
कोणत्याही परिस्थितीमध्ये केडगावमधील आठही जागांवर आपले उमेदवार निवडून आणण्याचा त्यांचा निर्धार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान केडगाव परिसरामध्ये यापूर्वी करण्यात आलेल्या विकास कामांची आठवण करून देत भानुदास कोतकर मतदारांशी संवाद साधत आहेत. त्यामुळं येत्या काळामध्ये केडगावमधनं कोणती नवी राजकीय समीकरणे उदयास येतात याकडे संपूर्ण नगरचं लक्ष लागलंय. News today twenty four, Ahilyanagar.